या जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त उपस्थित बंधू भगिनी, माता, आदरणीय व्यासपीठ आणि हे मी जेव्हा बोरखतमधून एंट्री केली, म्हणजे साधारणतः देवाऱ्यामधून एंट्री केल्यानंतर इथपर्यंत येण्याचा जो प्रवास होता आणि ते प्रवास करताना मला एक शब्दरचना, म्हणजे माझी जी आवडीची शब्दरचना आहे ती आवडली. ती अशी आहे, उडणाऱ्या पाखराला परतीची तमा नसावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनामध्ये इच्छा असावी. उडणाऱ्या पाखराला परतीची तमा नसावी, क्षती क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनामध्ये इच्छा असावी. घरट काय बांधता येईल कधीही, घरट काय बांधता येईल कधीही, परंतु मनामध्ये नवनिर्माण करण्याची जिद्द असावी, नवनिर्माण करण्याची जिद्द असावी. आणि ही माझी चारोळी पूर्णपणे तंतोतंत लागू होते ते आपल्या वेरळ तर्फे वेशवी गावाच्या या सर्व योद्ध्यांना. मी योद्धा म्हणेन कारण की या ठिकाणी आलेल्या प्रत्येकाने पाहिलं असेल, आपलं गाव ह्या डोंग मंदिर मंदिर म्हणजे डोंगर मातेच्या पायथ्याशी आहे. आणि असं असताना एवढं सुंदर वास्तू उभं करणं आणि एक वेगळं नवं विश्व निर्माण करणं हे सहज सोपी गोष्ट नाही. परंतु तुमच्या सर्वांची एकजूट, तुमच्या सर्वांची जिद्द या ठिकाणी आज खरोखर फळीत निघाली आणि हे सर्व आपल्या आई जाखमाता देवीचा जे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत म्हणूनच घडू शकलं. खरोखरच मी जेव्हा जेव्हा महेंद्र बोर्रे आमच्या प्रतिष्ठानचे फाउंडर मेंबर आहेत, त्यानंतर राजेंद्र दादा आले, आमचे अजित दादा आले आणि राजेंद्र दादांकडून मला समजलं की मी इथं आल्यानंतर विचारलं की आता या ठिकाणी एवढी सुंदर वास्तू तुम्ही जतन केलेली आहे, इथे समोर डोंगर होता, म्हणाले आम्ही जेसीबीने पूर्ण सपाट केलं, मग हे सगळं आता सांभाळणार कसं? तर ते म्हणाले आमचे दीपक दादा या ठिकाणी याआधी पूजा करायची नाही, बऱ्यापैकी हे जे सर्व आम्ही काय केले त्याच्यामध्ये आमच्या सर्वांचा वाटा आहे, परंतु त्यांचा खूप मोठा वाटा आहे. म्हणून दीपक दादांसाठी, आमच्या महेंद्र दादांसाठी, अजित दादांसाठी, राजेंद्र जरा टाळ्या होऊन जाऊ देत. तुमच्या सर्वांची मेहनत आहे, परंतु नेतृत्व गुण करणारी जी क्षमता असते ती महत्वाची असते. विशेष करून आज दिवसभर आमचे सूत्रसंचालन करणारे दादा एवढे सुंदर सूत्रसंचालन करत आहेत, कारण की आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान, मान, रिस्पेक्ट आपण या ठिकाणी केला. कार्यक्रम आहे. राजेंद्र दादा विसरले की काय, परंतु त्यांनी बरोबर मला अठ्ठावीस तारखेला फोन केला, दादा तुमच्या लक्षात आहे ना? बोललो माझ्या डायरीमध्ये नोंद केलेली आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा राजेंद्र दादा म्हणजे विरारला मी गेलो की माझ्याकडे बाईक, मला बाईक लागते, राजेंद्र दादांची बाईक आहे, फोन केला की ते स्टेशनला पिकअपला येतात. मग बऱ्याच वेळा मी फोन करायचो, दादा कुठे आहे? नाही आज मी महेंद्र दादा बोरलेंसोबत आमच्या मंदिराच्या कामासाठी आहे, नाही आमच्या अजित दादांसोबत मंदिराची मिटिंग आहे. म्हणजे हे तुम्हाला सर्वांना वेळ लागलं होतं. आपण कसं म्हणतो मला वेळ लागले वेळ लागले, तसं तुम्हाला सर्वांना वेळ लागलं होतं, आमच्या माता भगिनींना वेळ लागलं होतं. आणि ते वेळ होतं या जाखमाता देवी मंदिराचं नवनिर्माण करायचं, जीर्णोद्धार करायचा आणि या ठिकाणी काहीतरी सुंदर विश्व निर्माण करायचं. एकीकडे ज्येष्ठ आहेत, एकीकडे तरुण लोक आहेत, युवक आहेत, युवती आहेत. म्हणजे आता मला वाटतं आतापर्यंत हजार एक लोक या ठिकाणी जेवून शंभर टक्के गेले असतील, पण इथं वाढणारी जी टीम आहे अजून उपाशी आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावर जो तेज आहे हा अजून तसाच आहे. मी तुम्हाला सांगतो, मी आता आतमध्ये आईला आपल्या जाखमाता देवीला एक नवस बोललेला आहे. तो जर नवस त्या आपल्या आईने जिंकलं तर तुमचं जे दादा अजितदादा स्वप्न आहे की हा रस्ता इथे वर यायचा आहे, तो नवस ज्या दिवशी माझा जिंकला जाईल त्याच्या पुढच्या पाचव्या दिवसाला मी तुम्हाला सहकार्य करेल. आणि मला विश्वास आहे की आई जाखमाता देवी माझा तो नवस जिंकेल आणि आपल्या आपल्या सर्वांचं जे स्वप्न आहे आता या इथपर्यंत जो रस्ता आणायचा त्यासाठी आपण सहकार्य करू. तुम्हाला माहिती आहे की हा Santosh Abgul जो आहे, मला माहित नाही आता बरेच लोक ओळखत असतील नसतील, बऱ्याच वेळा ओळखतही असतील, पण रत्नागिरीत एक असा एक वेडा माणूस मला म्हणतात, हा रक्त काढून घेणारा माणूस आहे, रक्त काढून घेणारा माणूस आहे. परंतु गेल्या साडेतीन वर्षात मी लोकांकडून रक्ताचं दान करून पन्नास लाखाहून अधिक रुपयांचं रक्त या ठिकाणी रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना माहिती उपलब्ध करून दिलं. केम वाडिया टाटासारख्या ठिकाणी जेव्हा आपल्या गावचे पेशंट मुंबईला येतात, मुंबईचे पेशंट त्या ठिकाणी येतात, त्यांना ऍडमिट करायला त्या ठिकाणी आपल्या रुग्णसेवकांची टीम सज्ज असते. त्या ठिकाणी मला आता आणि आपलं एक सवय आहे, एखाद्या आपण मदत केली, कोणाचा फोटो व्हायरल करायचा नाही, कोणाचं नाव डिक्लेअर करायचं नाही, जास्तीत जास्त आपण एखाद्या गावात मदत केली तर त्या गावातले गावाचं नाव लिहितो. आता मी या ठिकाणी आलो, कुठे गेले आमचे दादा, हे शूटिंग करतात माझे, ते दादांनी सांगितलं, दादा हे बघा ही छोटी बघितली तुम्ही, बोललो नाही आपण हिला ना केमला मदत केली होती. बोललो मदत करत असताना आपण कर्णासारखी भूमिका ठेवायची असते, मदत करत असताना आपण एखाद्याला काय मदत करतोय लक्षात ठेवायचं नसतं, अडी अडचणीत असलेल्या व्यक्तीला त्याच्या संकटातून बाहेर काढायचं असतं. हे माझ्या आई वडिलांनी मला शिकवलंय, हे माझ्या मित्रपरिवाराने शिकवलंय. आणि असं करत असताना जेव्हा कोरोनाचं संकट उद्भवलं बाबांनो, त्यावेळेला जेव्हा आमच्या गावातली लोक, आमच्या कोकणातली लोक केम वाडियाला जात होते तेव्हा तीनशे आणि चारशे रुपये एका माणसाच्या जेवणाला खर्च करत होते. याची आम्हाला जाणीव झाली आणि आम्ही त्या दिवशी ठरवलं की मोफत टिफिन सेवा सुरू करायची. आणि गेल्या साडेतीन वर्षात सोळा लाखाहून अधिक रुपयांचं जेवण आम्ही रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकांना फ्री देतो.
फक्त आम्हाला सांगायचं बाबा आम्ही केमला ऍडमिट आहे, टाटाला ऍडमिट आहे, वाडियाला ऍडमिट आहे. पुढच्या पाचव्या मिनिटाला त्या दिवसापासून त्यांना हॉस्पिटलला बेड पे बेड पोच जेवण आपण देतो. एकीकडं आपण रक्तदान शिबिर देतो, एकीकडं आपण मोफत टिफिन सेवा, रुग्णांची सेवा करतोय. रुग्णसेवा ही ईश्वराची सेवा आहे. आणि त्याचबरोबर ह्या कोकणातील माझ्या मंडणगड तालुक्यातील, माझ्या दापोली तालुक्यातील ज्या महत्वाच्या अडीअडचणी आहेत, म्हणजे तुम्हाला सांगतो, आपल्याला मंडणगडला रक्त लागलं तर आपल्याला जायला लागत होतं महाड, चिपळूण, खेड. त्या ठिकाणी पण आपल्याला आहे ना कमीत कमी तीन चार हजार रुपये खर्च करावे लागत होते. मंडणगडचे बहुतेक आमचे ज्या गरोदर भगिनी असतात दापोलीला ऍडमिट घेतात, कारण की आपल्या मंडणगडच्या हॉस्पिटलमध्ये ती सुविधाच नाही सरकारी. मग त्या ठिकाणी आम्ही दापोलीमध्ये भागवत हॉस्पिटलला महाराष्ट्रातले असं ब्लड स्टोरेज सेंटर सुरू केलंय, तिथे कोणीही गेला तरी फक्त त्याला तीनशे रुपयात रक्त मिळतं. तो आमच्या ओळखीचा असू दे, त्याने रक्तदान केलेलं असू दे नसू दे, फक्त तीनशे रुपयात रक्तदान करतो. असे आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करतो. असे दोन वर्ष झाले. हे कार्य आम्हाला सातत्याने चालू ठेवायचं आहे. आपल्या ग्रामीण भागात लोकांचा सहवास वाढला पाहिजे, लोक येऊन राहिली पाहिजे, एवढ्या सुंदर वास्तव आपण उभारतो, ह्या निसर्गरम्य वातावरणात रमली पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळात दापोलीमध्ये एका व्यक्तीने आपल्याला पाच एकर जागा मोफत दिलेली आहे आणि त्या ठिकाणी सुसज्ज असं खाजगी हॉस्पिटल जिथे तुम्हाला मोफत उपचार मिळतील, कमी खर्चात उपचार मिळतील, असं हॉस्पिटल उभा करण्याचं माझं स्वप्न आहे. एक दिवस महेंद्र दादा आपण मुंबईला कुठे आहेत? महेंद्र दादा कुठे आहेत? आम्ही मुंबईला चाललो होतो आणि आपण आता जे जे लोक गावाला आले, मला जरा सांगायचं आहे, आंबेत खाडी पुलावरून कोण कोण आलं? हात वर करा. आंबेत खाडी पुलावरून गावाला येताना कोण कोण आलं? आलात काय सर्व? एक दिवस असं झालं होतं, याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, आंबेतवरून म्हापऱ्याला यायला तीन तीन तास लागत होते की नाही? लागत होते ना? मग एक दिवस आम्ही जात होतो, मग आमचे महेंद्र दादा तिथे होते आणि त्या फेरीबोटवाल्याशी आमची भांडणं चालू होती. भांडणं याच्यासाठी की दोन बोटी होत्या, दोन चालू करा, लोकांना तीन तीन तास लागतायत, ते थांबवा कुठेतरी. त्यावेळेला तो फेरीबोटवाला माझ्या डोक्यात गेला. त्याला पाच कोटी पंचवीस लाख रुपये तीन महिन्याला सरकार देत होतं आणि तो लोकांना दोन दोन बोटी सोडवत नव्हता. मी महेंद्र दादा तिथे जिवंत साक्षीदार होते. त्यावेळेला शपथ घेतली होती, एक तर ही फेरी फेरीबोट हद्दपार करणार, नाहीतर नवीन आंबेत खाडीपूल उभा करणार. बरोबर आहे? आता तुम्हाला फेरीबोटने यावं लागलं नसेल, त्यासाठी तुमचा हा Santosh Abgul म्हापरा ते मंडणगड अनवाणी पायी अठरा किलोमीटर चालला, विठू माऊलीची मूर्ती हातात घेऊन चालला. कारण की काय, मला नवीन आंबेत खाडीपूल बांधायचा आहे, पण पूर्वी जो आमचा रिपेअरिंगचं काम सुरू करायचा होता तो केला. एवढ्यावर त्यांनी थांबलो नाही. एखादा गोरगरीब माणूस चालतो त्यांना काय किंमत येणार? मी पण असा जिद्दी माणूस आहे, एकदा ठरवलं की ठरवलं.
ठरवलं की माघार घेत नाही. मग मी आपली शस्त्र, आपल्या लोकशाहीची पावर पत्रावर आंदोलन सुरू केला आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना अठरा ते वीस हजार पत्र एक एक व्यक्तीची दिली. तुमच्यापैकी बऱ्याच व्यक्तीने दिली असेल. त्यानंतर मग गणपतीला बातम्या येऊ लागल्या, आता चाकरमानी आंबेत खाडी पुलावरून गावाला जाणार. म्हणजे ही दहशत आपण निर्माण केली. ही लोकशाही ही दहशत आहे, ही एकीची दहशत आहे, ही तुमच्या सर्वांच्या न्याय हक्काची दहशत आहे. आणि त्यासाठी हा Santosh Abgul वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि दिवसाचे चोवीस तास तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. काल मी उमरोली गावात होतो. उमरोली गावाचं जेवढं माझ्यावर प्रेम आहे त्यावेळेस आपल्या वेरळ गावाचं आहे. आणि उमरोली गावामध्ये मी शपथ घेतलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला राहुल दादा नावाची नवीन व्यक्ती जॉईन झाली. येणाऱ्या एक वर्षात एक हजार जे अपंग बांधव आहेत, ज्यांचे हात नसतील, ज्यांचे पाय नसतील, अशा एक हजार कोकणातील रुग्णांना आपण मोफत कृत्रिम हातपाय देण्याचा संकल्प त्या ठिकाणी पूर्ण केलाय. मी या ठिकाणी सांगतो, अशा व्यक्ती आपल्या नजरेत असतील, आमच्या राजेंद्र दादांना सांगा, महेंद्र दादांना सांगा, अजित दादांना सांगा, त्या व्यक्तीची पूर्णपणे अडचण आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करू. त्याच पद्धतीने तुमचं शासन दरबारी कुठलं काम अडकलं असेल, एखादा तहसीलदार तुमचा ऐकत नसेल, एखादा कलेक्टर तुमचा ऐकत नसेल, डायरेक्ट नंबर लावायचा nine double two zero three double two nine seven one, नाम आहे Santosh Abgul. आणि पुढच्या पाच मिनिटाला तुमची समस्या सुटलेली आहे. आता आपण गावाला कशाने येतो? एसटीने येतो. एका एसटीचं टायर मध्ये पंक्चर होतो, त्या एसटी मध्ये त्या सीटा एकदम खराब असतात आणि असं वाटतं की आपण कुठेतरी हवेत उडतोय प्रवास करताना, आणि एसटी वेळेतच थांबत नाही. पण आता मला दर दिवसाला एक फोन येतोय, दादा आमची एसटी इथं बंद पडले, चालू करा सांगा. रात्री तीन वाजता एखादा कोणतरी अडकतोय, दादा आमची एसटी इथं बंद. आम्ही डायरेक्ट डेपो मॅनेजरला फोन करतो, मला माहित नाही, माझ्या कोकणातली, माझ्या दापोलीतली, माझ्या मंडणगडची माणसं रस्त्यावर आहेत, पुढच्या अर्ध्या तासाला तू काही काशी करायची ती कर, ती बस सुरू झाली पाहिजे. ही दहशत आपण निर्माण करतो. ही दहशत लोकांच्या हक्कासाठी आहे. माझं एकच स्वप्न आहे बाबांनो, तुम्हाला सांगतो, माझे वडील हातगाडी ओढायचे मुंबईला. मध्यंतरी मी राजेंद्र ओरडलो, आता मी बाबांच्या सोबत सत्कार केला, मी कधीही एकटा येत नाही. आणि ट्रेनमध्ये त्यांच्या बाजूला एक माणूस, त्यांचा मित्र होता, त्या बिचारांच्या पायाला कुत्रा चावला होता आणि अशी काळजी घ्यायला तो मला धक्का मारून गेला, अरे पाय बघतोय काय लागलं. आणि थोड्या वेळाने त्यांना उठवलं बसला. अरे ज्या माणसाची तुम्ही काळजी घेताय त्याला. पण नंतर मला कळलं, मग मी बाबांना विचारलं, बाबा तुमचं गाव कोणतं? ते बोलले मंडणगड. मंडणगडमध्ये कुठलं? वेरळ. मग वेरळमध्ये तुमचं नाव काय? ना तो राजेंद्र कोपनाक त्यांचा मी बाबा. त्यानंतर मी लगेच राजेंद्र फोन, बाबा आज मला तुम्ही शब्द द्यायचा आहे, आता तुमची उतार वय आहे, तुम्ही या देवाच्या सेवेला थांबलात तरी चालेल, पण ह्या वयात नका जाऊ. राजेंद्र दादा मी ओरडलो, तुम्हाला मी तुमचा लेख म्हणून विनंती करतो, तुम्ही सर्व जे ज्येष्ठ आहात, मी तुमच्या मुलांप्रमाणे. एखादी वेळ गावात एखादी चूल जरी पेटली नाही ना तरी मला वाईट वाटतं. आपण पंचवीस कुटुंब दत्तक घेतले दादा, मला पंचवीस हजार कुटुंब दत्तक घेण्याचं स्वप्न आहे. ज्या लोकांच्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणीवर मात करण्यासाठी मला विनंती आहे, मी एवढंच सांगेन, मुंबईला जेव्हा आपल्या नालासोपाऱ्यात रक्तदान शिबिर होतं, राजेंद्र तुम्ही कुठंतरी कमी पडताय. एवढी सगळी गर्दी तुम्ही जमा करू शकता आईच्या उत्सवाला आणि दहा रक्तदाते वेरळ गावातून येत नाहीत. किती शोकांतिका आहे. सगळ्यांचं रक्त किती शुद्ध आहे. या ठिकाणी आमच्या महिला भगिनी आहेत, सगळे विरार नालासोपारा साईडला राहणारे असतील, बरोबर ना? त्यामुळे मला आज तुम्ही शब्द द्यायचा, मी तुम्हाला शब्द देतो, वेरळ गावातली कुठलीही अडचण असेल ती माझी अडचण असेल, ती सोडवण्यासाठी तुमच्यापेक्षा जास्त मी प्रयत्न करेन, पण मला तुम्ही शब्द द्यायचा.